नमस्कार, तुमचे स्वागत आहे Mahalakshmi Tarot चॅनलमध्ये. आजचा टॉपिक बघण्याच्या अगोदर तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन देऊ इच्छिते की आपल्याला कधीकधी अशी गरज असते की कुणीतरी आपल्याला सांगावं, कुणीतरी आपल्याला मार्गदर्शन करावं, कुणीतरी गायडन्स करावं, आपल्या प्रॉब्लेमविषयी, आपल्या समस्याविषयी गायडन्स आपल्याला पाहिजे असते, पण ते कधीकधी मिळत नाही. तर आज बघणार आहोत, आज न्यू मून आहे, आज अमावस्या आहे, तर आज आपण बघणार आहोत एंजल्स तुम्हाला काय मेसेज देऊ इच्छितात, एंजलचे मेसेज तुमच्यासाठी काय आहेत, देवदूत संदेश, देवदूतचे संदेश खास तुमच्यासाठी काय आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर चला तर बघूया. Angels please help me. देवदूतचे संदेश तुमच्यासाठी काय आहेत, तुम्हाला काय सांगतात, तुम्हाला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे हे तुम्हाला आज समजणार आहे. न्यू मून न्यू मूनसाठी तुम्हाला गायडन्स येत आहे. तुम्हाला देवदूत हे सांगत इच्छितात की तुम्ही ना रिकवर होणार आहात. तुमच्या आयुष्यात कोणताही प्रॉब्लेम असेल, तुमच्या आयुष्यात कोणतीही समस्या असेल, त्या समस्येमधून तुम्ही रिकवर होणार आहात, खूप लवकर रिकवर होणार आहात. परत तुमची एनर्जी, गेलेली एनर्जी परत मिळणार आहे, तुम्ही परत चांगल्या प्रकारे राहू राहणार आहेत असंही देवदूत तुम्हाला संदेश देणार आहेत. ते तुमच्यासाठी खास आहेत, कारण तुमच्या आयुष्यामध्ये मोठे मोठे आणि चांगले चांगले बदल होणार आहेत असंही इथे दिसत आहे. तुमच्या आयुष्यात परिवर्तन येणार आहे, तेही चांगल्या प्रकारे परिवर्तन येणार आहे. तुम्हाला त्या त्यासाठी रेडी राहावं लागणार आहे, कारण तुम्हाला न्यू मूनचा एंजल मेसेज हेच आहे की तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल होणार आहेत, तेही हॅप्पी बदल होणार आहे, जे तुमच्यासाठी चांगले असणार चांगले असणार आहेत. तुम्ही आनंदी राहणार असाल, अशी अशी बदल तुमच्या आयुष्यात घडून येणार आहेत असंही इथे सांगत आहेत. आणि तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असाल, तुम्ही दुःखामध्ये असाल तरी तुम्ही खूप लवकर रिकवर होणार आहात, खूप लवकर त्या दुःखातून बाहेर येणार आहात आणि तुम्हाला सुखाचे दिवस येणार आहे, सुख मिळणार आहे, ऐश्वर मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यात चेंज येणार आहे, बदल येणार आहे, तेही चांगले बदल येणार आहे. तुम्ही मेडिटेशन करू शकता. मेडिटेशन केल्याने काय होते, तुमच्या तुम्हाला तुमचे जे समस्या आहेत ते सॉल्व्ह होण्यासाठी मदत होईल मेडिटेशन केल्याने. मेडिटेशन करणं, ध्यान करणं ही चांगली गोष्ट आहे. मेडिटेशन ध्यान केल्याने तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतात, तुम्ही सकारात्मक विचार करू लागता आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात समोर जाऊ लागता. तुमच्या आयुष्यात कोणताही प्रॉब्लेम आला, कोणतीही समस्या आली तर त्या समस्येचं सोल्युशन, त्या समस्येचं सोल्युशन तुम्हाला मेडिटेशनमध्ये मिळते. मेडिटेशनमध्ये तुम्हाला गायडन्स मिळते, प्रॉपर गायडन्स मिळते. ध्यान करणं ही चांगली गोष्ट आहे, मनासाठी शरीरासाठी खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही ध्यान करणं योग्य आहे असंही तुम्हाला एंजल मेसेज देत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एंजल मेसेज हेही देत आहेत की तुम्हाला येणाऱ्या आयुष्यामध्ये तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल होणार आहेत आणि तुम्ही येणाऱ्या फ्युचरसाठी, येणाऱ्या भविष्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागणार आहे असे तुम्हाला एंजल मेसेज मिळत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातना जो काही बदल करायचा आहे तो पॉझिटिव्ह बदल करणार आहात आणि तुम्ही कोणतेही निर्णय गडबडीने किंवा घाईगर्दीने घेऊ नका असे एंजल्स तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो शांतपणे विचार करून निर्णय घ्या, गडबड करू नका असे तुम्हाला एंजल सांगत आहे. तुम्ही जर गडबड केली आणि घाईगर्दीने तुम्ही निर्णय घेतला तर त्यामध्ये तुमचंच नुकसान होईल. त्यासाठी तुम्हाला कोणताही निर्णय घेण्या अगोदर दहा वेळा विचार करा, त्यावर चिंतन करा, त्यानंतर तुम्ही निर्णय घ्यायला तयार व्हा. असाही कोणताही निर्णय घेऊ नका असे तुम्हाला एंजल्सचे मेसेज आहेत, देवदूताचे संदेश आहेत. देवदूत तुम्हाला हेही सांगतात की तुम्ही तुमचे डिसिजन, स्वतःचे प्रॉब्लेमचे डिसिजन स्वतः घ्या, दुसऱ्यावर डिपेंड राहू नका. जनरली काय होते, आपल्याला एखाद्या एखादा करिअर करायचा आहे, तुमच्या आवडीचं एखादं करिअर असेल तर तुम्ही त्यासाठी कोणाचे सल्ले घेतात? आपल्या पॅरेंट्सचे सल्ले घेतात, आपल्या आईवडिलांचा सल्ला घेतात. तर तुम्ही तसं न करता तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घ्या असंही सांगतात की तुम्ही दुसऱ्यांचा ऐकून डिसिजन घेऊ नका, दुसऱ्यांचा ऐकून निर्णय घेऊ नका, स्वतःचे डिसिजन स्वतः घ्या असंही देवदूत तुम्हाला मेसेज देत आहेत की तुम्हाला तुम्ही इत तुम्ही एवढे कॅपॅसिटी आहे तुमच्यामध्ये की तुम्ही स्वतःचे डिसिजन घेऊ शकता, पण ते तुम्ही स्वतःचे डिसिजन स्वतः न घेता तुम्ही दुसऱ्यावर निर्भर राहून निर्णय घेता, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये गोंधळ निर्माण होतो, तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण होतात. त्यामुळे तुम्हाला स्वतःचे निस निर्णय स्वतः घेणं जरुरी आहे असेही तुम्हाला एंजल मेसेज इथे मिळत आहे, जे खूपच चांगले आहेत. न्यू न्यू मूनसाठी तुम्हाला खास मेसेज इथे देत आहे. तुमच्या आयुष्यात अबंडन्स प्रॉस्पर्टी येणार आहे, तुमच्या आयुष्यात धनदौलत येणार आहे, तुम्हाला चिंता करण्याची जरूरत नाही. आत्तापर्यंत तुम्ही दारिद्र्यात राहत असाल, आत्तापर्यंत तुम्ही गरिबीत राहत असाल तर येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात अशी काही संधी मिळणार आहे जेणेकरून तुम्हाला जॉब नसेल, नोकरी नसेल तर नोकरी मिळू शकते. बिझनेस तुमचा चांगला चालत नसेल तर बिझनेस चांगला चालू शकतो, व्यवसाय चांगला चालू शकतो और आणि तुमच्या आयुष्यात धनधान्य, ऐश्वर, संपत्ती येण्याचे संकेतही दिसत आहे. न्यू मूनचे एंजल मेसेज खूपच पॉझिटिव्ह आणि खूपच चांगले आहेत तुमच्यासाठी असंही इथे दिसत आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एंजल हेही सांगू इच्छितात की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जेही काही तुमच्या आयुष्यात घडते याला जबाबदार कोण, तर तुम्ही स्वतः जबाबदार आहेत, दुसरं कुणीही याला जबाबदार नाही आहे. कारण काय की तुम्ही कोणतीही गोष्ट करता ते स्वतःच्या चांगल्यासाठी करता किंवा स्वतःच्या वाईटासाठी करता. वाईट कुणालाच होऊ होणं आवडत नाही, परंतु क कधी कधी असं होतं की आपण घाई गडबडीमध्ये निर्णय घेतो आणि त्यामुळे आपलं वाईट होते, किंवा आपण दुसऱ्याचा ऐकून निर्णय घेतो त्यामुळे आपलं वाईट होते. आपण जर सत्स विवेक बुद्धीचा उपयोग करून आणि चांगल्या प्रकारे चिंतन करून जर निर्णय घेतला तर आपले डिसिजन चुकत नाहीत, आपले निर्णय चुकत नाहीत. तर तर तुम्हाला हे सांगतात की Angels Message हेच आहेत तुमच्यासाठी, देवदूत संदेश हेच देत आहेत की तुम्ही कोणताही निर्णय घेतात त्या निर्णयाची जबाबदारी तुमच्यावर असते. चांगली किंवा वाईट जे काही घडते ते तुम्ही सर्वस्व तुम्ही जबाबदार असतात, दुसरी कोणीही व्यक्ती जबाबदार राहत नाही. असंही देवदूत तुम्हाला संदेश देत आहेत की तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्ही करणार आहे ते तुम्ही तुम्ही स्वतः त्याला जबाबदार राहणार आहेत, इतर कोणीही जबाबदार राहणार नाहीत. फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर, उदाहरण द्यायचं झालं तर आपण असं समजूया की तुमच्या आयुष्यात काही वाईट घटना घडली तर तुम कोणाला भोगावी लागणार ती वाईट घटना? तुम्हालाच भोगावी लागणार. लोक तर येणार नाहीत तुमची वाईट परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा तुम्हाला जे दुःख दारिद्र्य झालेलं आहे ते भोगण्यासाठी तर लोक येणार नाही. म्हणजेच काय, एंजल तुम्हाला हेही संदेश देत आहेत की तुमच्या आयुष्यात चांगलं आणि वाईट घडणं हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही चांगलं करशाल तर तुम्हाला चांगलं फळ मिळणार, वाईट करशाल तर वाईट फळ मिळणार. म्हणजे याची सर्वस्व जबाबदारी स्वतःची आहे, तुमची स्वतःची आहे, असे एंजल्स तुम्हाला सांगत आहेत. तर तुम्हाला माझी रीडिंग आवडत असेल, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.